नमस्कार, मी ध्रुविका हजारे DL न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सकल मातंग समाजाच्या वतीनं डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष जोशी काका होते व मार्गदर्शक म्हणून राणा शेठ, दीपक भालेराव, अजय पोळकर हे उपस्थित होते. आयोजन भुजंग कांबळे यांनी केले होते. सूत्रसंचालक पत्रकार अभिजित कुलकर्णी यांनी केले.
अण्णाभाऊ यांचं साहित्य आहे, 2 मिनिटं बोलले आणि थांबेल या ठिकाणी. अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य एक आहे, कादंबरी आहे, त्याचं नाव घोडेसर शमशानातील सोनं. त्या शमशानातील सोनं, त्यामध्ये आपला माणूस, अस्पृश्य समाजाचा माणूस त्या शमशानात जातो आणि त्या शमशानामध्ये जे मड जे आहे त्या पुरलेलं जे आतमध्ये, त्या मडाच्या तोंडामध्ये सोनं असतं. तर तो आपला जो माणूस आहे अस्पृश्य समाजाचा, त्या मडाच्या हातामध्ये तोंडामध्ये हात घालतो आणि सोनं काढायचा प्रयत्न करतो. तेवढ्यामध्ये ते जे मड आहे हातीचा ढाचा, त्याला दातखिळी बसते, त्याच्या हातात त्याचा अडकतो, त्या हातच बाहेर येत नाही. मोरे साहेब त्यात हात अडकतो. म्हणजे आता गावामध्ये बोंब होईल, मग काय होईल, त्रास होईल. हे जे दुःख अण्णाभाऊ साठेंनी मांडलेलं आहे शमशानातील सोनं, म्हणजे आम्ही शमशानामध्ये जाऊन सोनं काढतोय, कशासाठी काढतोय? जीवन जगण्यासाठी. तर आमची जी परिस्थिती आहे, या बहुजन समाजाची जी परिस्थिती आहे ती किती दुःख आहे की आम्हाला चांगलं करायला गेलो तरी त्रास आहे, आम्ही ते काढायला गेलो तरी आमच्या हात हातामध्ये हातच तुटणार आता ते होळकर साहेब. तर अशी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आज सुद्धा आहे. आज बी या डोंबिवलीमध्ये, या कल्याण तालुक्यामध्ये आज सुद्धा शेतकऱ्याच्या समस्या आहे. ते स्थानिक भूमिपुत्र असेल, इकडच्या कामगाराच्या समस्या, त्या समस्या भरपूर येतात, का सुटत नाही? देशाला संविधान लागू होऊन 1950ला लागू झालं, आज सुद्धा एवढे वर्ष झाले, का सुटले नाही का? कारण की या देशामध्ये जी जी लोकशाही आहे ती लोकशाही नसून ती आता ब्राह्मणशाही झालेली आहे, असा आमचा आरोप. या देशामध्ये लोकांसाठी जे शासन आहे ते व्हायला पाहिजे, ते झालं नाही. ते होण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो, पूर्ण भारतामध्ये काम करतो. आणि अण्णाभाऊ साठे यांचा जो पुतळा त्या डोंबिवली व्हावा म्हणून 27 जुलैला अर्ज दिला होता कांबळे मॅडम इथं आपल्या प्रभागाला. आज दुपारी वाघमारे साहेब आम्ही भेटलो, निंबाळकर मॅडमला विचारलं, बाबा का आपल्या अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याचं काय झालं? मग ते म्हणले की बांधकाम विभाग कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालय यांच्याशी संबंधित आहे. त्यांना बोललो की तुम्ही इकडे येऊन स्टेजवरती सांगितलं तर आणखी चांगलं होईल, कारण की जे महापुरुष आहेत डोंबिवलीमध्ये, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, बाबासाहेबांचा आहे, वीरश्रेष्ठ ज्योतिबा फुलेंचा आहे, त्यानंतर या ठिकाणी दिबा पाटील यांचा सुद्धा पुतळा झाला पाहिजे, अशी सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत लवकरच. अण्णाभाऊ साठे पुतळा यांचा झाला पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. त्यानंतर शाहू महाराज यांचा सुद्धा झाले पाहिजे. हे समतावादी आहे, जो समतावादी तो आपला, जो विषमतावादी किती मोठा असो तो आपला नाही. कारण
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंतीनिमित्त आपण आज इथं सगळे जमलेलो आहे. माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला तुम्ही बोलवलं त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आज इथं आपण मंचावर जमलेले आपले लाडके आमदार साहेबांचं तर म्हटलं तर सगळ्यांना नेहमीच पाठिंबा असतो. ज्यावेळेस ते नगरसेवक होते तेव्हापासून त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे. सगळ्या असा कोणता समाज नाही की त्या समाजाला पाठिंबा नाही त्यांचं. आमदार साहेबांना माझं एकच विनंती आहे की अण्णाभाऊ साठेंसाठी एक छोटा का होना पण छोट्या स्मारकासाठी एक जागा द्यावी अशी मी विनंती करतो दादांना. आणि ही जागा दादा देतील मी अशी ग्वाही देतो तुम्हाला, कारण की दादा कोणत्याही कामाला नाही म्हणत नाही आणि आपण दादावर जास्त प्रेशर टाकू शकत नाही. कारण पण दादा आजपर्यंत दादानी जो शब्द दिला ना तो शब्द दादानी पाळला, बाकी कोणी नाही पाळला. पण दादाचा शब्द मी जसं डोंबिवलीत आहे तसं बघतो आणि दादानी पण एवढंसं करून द्यावं ही नम्र विनंती. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.